हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
10 मार्च या दिवशी आलेला आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे दर्श अमावस्या. तर या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो 9 मार्चला संध्याकाळी 6:10 होणार आहे आणि या अमावस्येची समाप्ती जी आहे तर ती रविवारी 10 मार्चला दुपारी 2:30 होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही जी अमावस्या आहे तर ती 10 तारखेला आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा सुद्धा करायच्या आहेत, तर त्या तुम्हाला 10 तारखेला करायच्या आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व वाईट दुःख, वाईट कर्म, दारिद्र्य, अडचणी, संकट दूर होऊन घराची, मुलांची, आपल्या पतीची भरभरून प्रगती होईल आणि 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, पण प्रत्येक अमावस्येचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं असतं. अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात, पण खरं तर अमावस्या हा जो दिवस आहे तर तो आपल्याला महिन्यातनं एकच मिळत असतो. तर या दिवशी आपल्या घरातली निगेटिव्हिटी, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी आपण उपाय करू शकतो. त्यासोबतच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दूर करण्यासाठी अनेक उपाय आणि सेवा सुद्धा आपल्याला या दिवशी करायच्या असतात. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही जे काही उपाय कराल दोष आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी, तर त्या उपायांचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. अमावस्या हा दिवस वाईट नसून तर या दिवशी आपल्याला साक्षात माता लक्ष्मीची सेवा करायची असते. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो का करायचा आहे, तर आपल्या जीवनात सतत अपयश येत असेल, कोणतंही महत्त्वाचं काम जर तुमचं पूर्ण होत नसेल, घरामध्ये वारंवार दुःख असेल, कोणत्या ना कोणत्या अडचणी जर तुमच्या घरामध्ये येत असतील, कुटुंबावरती संकट येत असतील, कुटुंबातील व्यक्तींवरती संकट येत असतील किंवा तुमच्या घरामध्ये दरिद्री असेल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा जर तुमच्या कष्टाला मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होत नसेल आणि मुलांची प्रगती होत नसेल, मुलं भरपूर शिकलेली आहेत पण त्यांना नोकरी प्राप्ती होत नसेल आणि विवाहाचे योग सुद्धा त्यांचे जुळत नसतील किंवा कुंडलीमध्ये काही ना काही अडचणी येत असतील, घरामध्ये गरिबी दरिद्री असेल, तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच तुमच्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर अशा सगळ्या अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्याला दूर करण्यासाठी अमावस्या ही जी तिथी असते तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते.
कितीही तुमचा प्रखर पितृदोष असेल तर तो दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी आणि जीवनातल्या सगळ्या अडचणी नष्ट करण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्ही जेव्हा जेवणार आहात तर तेव्हा गव्हाची किंवा बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी किंवा चपाती जे काही तुम्ही बनवणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, पहिली जी भाकरी किंवा चपाती आहे जी तुम्ही बनवणार आहात तर त्या भाकरीला तुम्हाला तूप लावायचं आहे. चपाती असेल तर चपातीला सुद्धा तूप लावायचं आहे आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. यानंतर शेवटची जी भाकरी तुम्ही चपाती बनवणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. अगदी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि तुम्हाला तिळाचं तेल असेल तर ते लावा किंवा मोहरीचं तेल असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने ते तुम्हाला चपातीला लावायचं आहे आणि यानंतर ही चपाती किंवा भाकरी जी आहे तर ही तुम्हाला ताटामध्ये घ्यायची आहे. ताटामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि एक बोट तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचं आहे आणि या भाकरीवरती तुम्हाला ते ओढायचं आहे. आणि तुमच्या जिथे कुठे आजूबाजूला कुत्रा तुम्हाला दिसेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला ही भाकरी किंवा चपाती खाऊ घालायची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा दिसला आणि या कुत्र्याचं जर तुम्हाला दर्शन झालं तर तुमच्या आजूबाजूला पितरांचा सहवास असल्याचं एक लक्षण हे असू शकतं. तुमचे पितृ जे आहेत तर ते तुमच्या आजूबाजूला आहेत आणि म्हणूनच काळ्या कुत्र्याला पूर्वजांचा दूत असं मानलं जातं आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला काळा कुत्रा दिसणं हे अतिशय शुभ मानलं जातं. म्हणजे तुमचे पूर्वज जे आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न आहेत आणि पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला ही जी भाकरी किंवा चपाती जी आहे तर ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. थोडासा भंडारा म्हणजेच हळद सुद्धा कुत्र्याच्या मस्तकावर किंवा कपाळावर लावणं शक्य असेल तर नक्कीच तुम्हाला हळदीचा टीका लावायचा आहे. कुंकू तुम्हाला लावायचं नाहीये, फक्त हळदीचाच टीका तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर ही भाकरी किंवा चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता किंवा तुम्ही एखाद्या पेपरवरती किंवा भांड्यामध्ये ठेवली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला मनामध्ये प्रार्थना करायची आहे, माझ्या पूर्वजांचा जर मला काही पितृदोष असेल माझ्या घराला किंवा माझ्या कुटुंबाला तर तो संपूर्ण नष्ट होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही ही सेवा नक्कीच करू शकता. जर तुम्हाला काळ्या रंगाचा कुत्रा मिळाला नाही तर इतर कलरच्या कुत्र्यांना सुद्धा तुम्ही ही भाकरी खाऊ घालू शकता. त्यामुळे सुद्धा आपले पितृ हे आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होत असतात. अमावस्येच्या दिवशी कावळ्याला आणि कुत्र्याला खूप महत्व असतं. दररोज जर तुमच्याकडे तुमच्या आजूबाजूला कावळा तुम्हाला दिसत असेल तर तुमच्यावरती पितृ प्रसन्न आहेत आणि तुम्हाला ते नेहमी भेटायला येत आहेत असं सुद्धा म्हटलं जातं. तर त्यांचा आशीर्वाद हा तुमच्यावरती त्यामुळे असतो असं सुद्धा म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्या कुटुंबाची प्रगतीही होत असते.
आणि घरामध्ये अनेक प्रकारची अडलेली कामं ही सुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच आपल्याला ही भाकरी किंवा चपाती खाऊ घालायची आहे. त्यासोबतच तुम्ही भाकरीचं किंवा चपातीचं जेव्हा पीठ मळणार आहात तर त्यातले थोडेसे गोळे तुम्हाला काढून कावळ्याला खाऊ घालायचे आहेत किंवा तुम्ही धान्य सुद्धा कावळ्याला खाऊ घालू शकता किंवा अमावस्येच्या दिवशी थोडासा भात सुद्धा तुम्ही शिजवू शकता आणि त्याला कुठल्याही प्रकारचं तेल आणि मीठ तुम्हाला त्या भातामध्ये टाकायचं नाहीये. आणि हा शिजवलेला जो भात आहे तर तो वाटीमध्ये ठेवून तुम्ही कावळ्याला खाऊ घालू शकता किंवा द्रोणामध्ये किंवा पेपरमध्ये ठेवून सुद्धा खाऊ घालू शकता. त्यामुळे सुद्धा तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि कितीही प्रकार तुमचा पितृदोष असेल तर तो संपूर्णपणे दूर होतो आणि आपल्या त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आनंद टिकून राहतं आणि कुठल्याही प्रकारच्या अडचणी आपल्या घरामध्ये येत नाहीत. तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा जो उपाय आहे तर तो तुम्ही नक्कीच करू शकता. चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.